नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. मी यावेळी नागपूरच्या महाल परिसरामध्ये आहे आणि महाल परिसरामध्ये अ, दोन गटांमध्ये वाद निर्माण झाला आणि अ, इथे अ, या महाल परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अ, दोन गटांमध्ये जो अ, एक एका विषयाला घेऊन अ, अ, एक हा वाद निर्माण झालेला होता आणि अ, सायंकाळी सात वाजतापासनं दोन गटांमध्ये हा तणाव निर्माण झालेला आहे. अ, हे दृश्य बघू शकता आपण, कशा प्रकारे गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे, दगडफेक करण्यात आलेली आहे, कारांचे काच सुद्धा अ, फोडण्यात आलेले आहेत आणि अ, हा जो महाल परिसर आहे या महाल परिसरामध्ये एकूणच तणावाचं वातावरण आहे. आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि बारा वाजता सुद्धा इथे पोलिसांचा असा तगडा बंदोबस्त बघायला मिळत आहे. अ, दोन्ही गटांना अ, शांत करण्याचा प्रयत्न पोलीस विभागातर्फे होत आहे आणि अ, त्यांना शांत करण्याचा प्रयत्न पोलीस विभाग करत आहे. या महाल परिसरामध्ये अ, कर्फ्यू लावण्यात आलेला आहे आणि एकूणच सांगायचं झालं तर हा जो महाल परिसर आहे या महाल परिसरामध्ये दुपारपासूनच तणावाचं वातावरण बघायला मिळत होतं. म्हणूनच या परिसरामध्ये पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आणि एकूणच सांगायचं झालं तर आम्ही हे जे दृश्य दाखवत आहोत, आपण बघू शकता, अ, हे जे दृश्य आहे, अ, आम्ही हे जे दृश्य दाखवतोय हे संपूर्ण दृश्य जे आहे हे महाल परिसरातील आहे. इथे आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत तरी मीडिया सुद्धा दाखवा थोडं, हे बघू शकता मीडिया कर्मी सुद्धा इथे तैनात आहेत. आज बारा वाजलेले आहेत, मध्यरात्र झालेली आहे, परंतु मीडिया कर्मी सुद्धा इथे तैनात दिसत आहे. पोलीस जे आहेत ते सुद्धा इथे तैनात दिसत आहे. आणि एकूणच सांगायचं झालं तर ना, आ, आणि इकड, इकड हाही भाग दाखवा, हे बघ, अग्निशमन दलाचे जवान सुद्धा इथे तैनात दिसत आहेत. बघू शकता अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा इथे दिसत आहेत. आणि एकूणच सांगायचं झालं तर, अ, मीडिया कर्मी, अग्निशमन दलाच्या कर्मचारी, पोलीस विभाग संपूर्ण या महाल परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. आणि पावलो पावली इथे जे आहे पोलिसांची करडी नजर आहे. गाड्यांचे काच सुद्धा फोडण्यात आले, क्रेन सुद्धा जाळण्यात आला आणि दोन्ही गटांतर्फे दगडफेक, तुफान अशी दगडफेक करण्यात आली. एकूणच सांगायचं झालं तर नागपूर पोलीस आयुक्त यांनी या दोन्ही गटांना शांत राहण्याचं आवाहन केलेलं आहे आणि तरी सुद्धा दोन्ही गटांमध्ये आज मध्यरात्र झाल्यानंतर सुद्धा तणावाचं वातावरण दिसत आहे. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार. कारांचा काचा फोडण्यात आल्या आणि कार जाळण्यात आलं ते दृश्य मी तुम्हाला दाखवेल. हे बघू शकता कशा प्रकारे हे गाडी जाळ जाळपोळ करण्यात आली या कारची. आपण बघू शकता कशा प्रकारे जाळपोळ करण्यात आली हे मी दाखवतो. या गाडीचा नंबर सुद्धा दाखवा तुम्ही, M H M H four nine A S six double four one ही गाडी आहे आणि बघू शकता याला या गाडीची जाळपोळ करण्यात आलेली आहे. तो दगड सुद्धा दाखवा, तो दगड सुद्धा दाखवा, दगड तो दगड सुद्धा दाखवा, किती मोठा दगड आहे बघा, बघू शकता. तो दगड सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू.
मागे मागे पण आहे.
हा मागचा दगड सुद्धा दाखवा, हा बघू शकता हा दगड. अ, काय सांगाल, तुम्ही इथेच राहता का?
हो, हा जुने इस्लाम कॉलेजचा मागचा साईड आहे.
कुठला परिसर आहे हा? हा
तिथे आठ सव्वा आठच्या जवळ मी तर बाहेर गेलो होतो, मी नंतर आलो इथे, पण ह्या सर्व गाड्या तोडफोड झालेल्या मला दिसल्या.
हा
त्याच्यानंतर मी घरी गेलो आणि सामान ठेवून इथे आलो.
रात्री किती वाजताची घटना आहे ही?
ही आठ पावणे आठच्या जवळची घटना आहे.
मी तुम्हाला हे काच सुद्धा दाखवेल बघा, हे दगड, हे दृश्य दाखवा, हे दगड बघा, हे काच सुद्धा दाखवा बघा, हे काच सुद्धा मी अजूनही अजूनही मी दाखवतोय तुम्हाला. इथे बघा हे कशा प्रकारे दगडफेक करण्यात आली हे दृश्य मी दाखवेल. आणि इथे जे नागरिक राहतात ते तणावामध्ये आहेत. बघू शकता हे काच म्हणजे घरासमोर कारा उभ्या आहेत, त्याच्या काच फोडलेले आहेत. हे नंबर प्लेट सर्वप्रथम तुम्ही दाखवा, एम एस तेहतीस V one double nine three ही जी कार आहे हे बघा किती मोठा दगड असेल, हा समोरचा काच आहे तो फोडला. हे हे दृश्य दाखवा, हे बघू शकता कशा प्रकारे कारांचे काच फोडण्यात आले. हा नंबर दाखवा पहिले, M H four nine B R one three two one या क्रमांकाच्या गाडीचे सुद्धा काच फोडण्यात आले. हे बघा, हे दृश्य, हे दृश्य दाखवा, हे आतमध्ये दगड सुद्धा दाखवा, काच बघा, बघा किती मोठा दगड आहे तो. बघा हा समोरचंही दृश्य दाखवा या कारचं. हे बघा कशा प्रकारे हे ही कुंडी फेकण्यात आली असेल इथे. हा हे बघू शकता, हा काच फोडण्यात आलेला आहे. ह्या नंबर दाखवा पहिले. बघा M S thirty one D V eight double two one या क्रमांकाची ही कार आहे. या कारीचे सुद्धा इथे काचा फोडण्यात आलेले आहेत. बघू शकता आपण. हा दगड सुद्धा दाखवा, दगड सुद्धा बघा किती मोठा दगड आहे, मागून सुद्धा दाखवा. हे कोणाची कार आहे?
प्रशांत दही.
तुम्ही इथेच राहता ना?
हो.
काय नाव आहे तुमचं?
माझं सौ स्वाती दहीकर.
किती वाजताची घटना आहे आज ही?
ही साडेसात पावणे आठच्या दरम्यानची घटना आहे.
किती जमाव आलेला होता इथे?
भरपूर लोक होते. आम्ही खिडकीतनं बघत होतो. आमच्या कूलरला एक जण असा लटकला आणि त्यांनी कूलर पूर्ण मागे आणलेला होता. खूप मोठ्या मोठ्या काठ्या होत्या आणि दगड तर भरपूर होते. पिशवीमध्ये आणले होते त्यांनी दगड.
पिशवीमध्ये दगड आणलेले होते, पिशवीमध्ये दगड आणलेले होते असं सांगण्यात येत आहे आणि दगडफेक करण्यात आलेली आहे इथे. हे बघा, हे हे लाठ्या काठ्या सुद्धा आणि दगड सुद्धा बघू शकता आपण, आपण बघू शकता.
गट्टू मारलेले आहे, गट्टू मारले.
आणि हा हो दगडच आहे तो. तुम्ही इथेच राहता का?
हो, हे माझं घर.
अच्छा, हा कोणता परिसर आहे?
हा जुना इस्लाम कॉलेज, शिर्के गल्ली.
थोडं इकडे, इकडल्या भागाने या. ही घटना नेमकी किती वाजताची असेल?
साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान.
किती जमाव होता इथे जेव्हा आले ते?
जमाव खूप मोठा होता, सांगू नाही शकत एवढे जमाव होते.
भरपूर मोठा जमाव होता. हो का? हातामध्ये काय होतं त्यांच्या?
लाठ्या काठ्या दगड सगळे घेऊन रेडी होते ते. प्री प्लॅनिंग आले होते ते.
हो का? तुम्ही काय सांगाल?
कोणाच्या हाती त्याच्या दोनशे लोक होते लगभग,
नाही हो जास्त,
त्या हाती अवजार पण होते त्यांच्या हाती, कोणाच्या हाती मागे होते उभे.
दोनशे दोनशे
आणि काही काही लोक म्हणजे बाहेरचे लोक होते इथे, त्यांनी का म्हणजे बाहेरचा बी ग्रुप आणला होता इथे. त्याच्यामध्ये बाहेरचा ग्रुप भरपूर सामील होता. आणि एवढ्या वेगने त्यांनी मारले, एवढं म्हणजे स्पीड केली का म्हणजे कोणाला का म्हणते असं म्हणजे म्हणजे वेळ नाही भेटला हलायचा,
गाड्यामध्ये दगड आणले.
म्हणजे समजलं नाही.
समजलंच नाही तर कसं आपण धावू आपलं म्हणजे म्हणजे कसं बचाव करायचा आपल्या वस्तूच्या, असा वेळच नाही भेटला ना. ते पहा ते गट्टू तो फेकून मारला तो पहा समोर गट्टू.
बरोबर. मी तुम्हाला सांगेल की हा महाल परिसर आहे आणि म्हणजे जुना जो हिस्लॉप कॉलेज आहे तो परिसर आहे हा महालचा. आणि इथे आठ वाजताच्या सुमारास, साडेसात ते पावणे आठ वाजताच्या सुमारास काही जमाव इथे आलेला होता आणि त्या जमावाने दगडफेक केली, लाठ्या काठ्यांनी त्यांनी कारांचे काच फोडले.
साडेसात ते पावणे पंधरा मिनिटाचा खेळ झाला.
अजूनही हा जो परिसर आहे इथे जे नागरिक राहतात हे दहशतीमध्ये आहेत.
लेडीजने आपला बचाव करायचा किंवा आपल्या कमी वस्तू वाचवायचा,
इथे काय सांगाल?
वस्तू वाचवायच्या की आपले काम ते का आपलं काम जीव वाचवायचा, हा प्रश्न पडला ना.
जीव वाचवा.
मेन गोष्ट
अजूनही दहशतीमध्ये आहेत, अजूनही या परिसरातील जे नागरिक आहेत दहशतीमध्ये आहेत, कारण जमाव एवढा अधिक होता की त्या जमावांच्या हात म्हणजे हातामध्ये दगड होते, लाठ्या काठ्या होत्या असं या परिसरातील नागरिक सांगत आहे. मी पुन्हा तुम्हाला सांगेल की हा महाल म्हणजे जुना हिस्लॉप कॉलेज,
लहानशा इश्यू त्याने खूप मोठा केला.
हा जुना हिस्लॉप कॉलेजचा परिसर आहे आणि या परिसरात या गाड्यांचे कारांचे काच फोडण्यात आलेले आहेत, टू व्हीलर जाळण्यात आलेलं आहे. आमच्या गाडीचे काच फुटलेले आहे, ते कार चालक आणि मालक ते आमच्या सोबत आहे. काय नाव आहे तुमचं?
मी राजू खानोलकर, मानेवाडा रोड, पूर्व बालाजी नगर.
काय घटना घडली?
आता आम्ही इकडे आमच्या जावायला भेटायला आलो. चिटणीस पार्क सुरेश बनसोड यांना त्यांची प्रकृती खराब असल्यामुळे भेटायला आलो. आम्ही घरात आतमध्ये होतो. नंतर आम्हाला आवाज यायला लागला, तर आम्ही येऊन बघितलं तर लोक खूप सारा मागे पुढे मागे पुढे जत्था जात येत होता आणि मग दगडांचा आवाज आला, गाड्या फोडण्याचा आवाज आला. आता भीतीमुळे आम्ही आतमध्ये असल्यामुळे नंतर शांत जेव्हा माहोल झाला तेव्हा आम्ही येऊन बघितलं तर आमची कार इतकी सारी फुटलेली आहे.
तुम्ही कुठे राहत होते?
आम्ही मानेवाडा रोडला इथे आमच्या जावयांना प्रकृती खराब असल्यामुळे भेटायला आलो होतो.
इथे कशाला आलेले? किती गाड्या होत्या तुमच्या?
आमची माझी एक गाडी आहे, माझ्या भाचीची गाडी त्यांच्या घरासमोर आहे.
मी तुम्हाला त्या गाड्या दाखवेल, ती गाडी दाखवेल जे गाड्या यांच्या फुटलेल्या आहेत ते गाड्या हे बघा, नंबर प्लेट दाखवा, हे बघा, M S thirty one D V four five two five ही गाडी आहे यांची. काचा दाखवा, हे हे काच बघा, हे गाड्यांचे काच फोडण्यात आलेले आहेत. इथे जेव्हा तणाव होता त्यावेळी हे गाड्याचे काच फोडण्यात आलेले आहे.
कुंड्या कुंड्या फेकल्या.
हे कुंडी सुद्धा दाखवा, हे बघा, हे कुंडी, हे काच बघा, ह्या कुंडी या काचावर फेकली असेल कदाचित, म्हणूनच ते काचही फोडण्यात आलेले आहे. आणि हे जे कार मालक आहेत ते आमच्या सोबत आहेत, त्यांनी सांगितलं त्यांच्या दोन गाड्या होत्या, दुसरी गाडी सुद्धा आम्ही दाखवू. हे बघू शकता, ही जी आहे, हे नंबर प्लेट पहिले दाखवा, हे बघू शकता एम एच छत्तीस H two zero eight five. पहिले नंबर प्लेट दाखवा, एम एच छत्तीस H two zero eight five. हा बघा, किती मोठा दगड आहे, हा दगड दाखवा, हा बघू शकता, हा काचावर मारलेला आहे आणि हे काच बघू शकता कशा प्रकारे या कारचे काच फोडण्यात आलेले आहेत. मागं सुद्धा मी दाखवेल, बघा संपूर्ण काच फोडण्यात आलेला आहे या कारचा. आणि ही दोन्ही कार जी आहेत हे या घरी आलेले होते. यांच्या थोडं इकडे या, हे यांची या यांचे ह्या दोन्ही कारा आहेत, ते आपल्या नातेवाईकांच्या घरी आलेले होते.
त्यांच्या भाचीचा भाचीचा हा भाचीचा एक.
नातेवाईकांची प्रकृती बरी नव्हती म्हणून ते मानेवाड्यावरून महाल येथे आलेले होते. अक्षरशः या परिसरातील नागरिक दहशतीमध्ये आहेत. आपण बघू शकता I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.